श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपलं देवघर जिथे असतं किंवा घरामधलं जे आपलं मंदिर असतं, पूजाघर असतं, तर त्याच्या शेजारी आपण खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठेवत असतो किंवा मग त्याच्यामध्ये सुद्धा काही चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडून ठेवल्या जातात. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक स्थानाला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. विशेषतः घरातील मंदिर वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. देवघरातून सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. याच्या प्रभावामुळे घरातील सदस्यांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. त्याचवेळी पूजा कक्षाशी संबंधित काही चुका नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलत असतात. असे मानले जाते की देवघराजवळ काही वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यांना लवकरच घराबाहेर काढलं पाहिजे किंवा मग तिथून बाजूला केलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघराशी संबंधित हेच नियम जाणून घेणार आहोत की देवघराच्या आसपास किंवा देवघरामध्ये कोणत्या गोष्टी ठेवायला नको आहेत. आपल्या चॅनलवरती जे काही देवघरा रिलेटेड व्हिडिओज आहेत त्यांना तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात आणि त्याबद्दल मी तुमची खरंच मनापासून आभारी आहे. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा कोणत्या वस्तू देवघराजवळ ठेवायच्या नाही. सर्वात पहिलं म्हणजे घरातील देवघराभोवती आजूबाजूला कुठेच पूर्वजांचे फोटो लावू नयेत. घराच्या मंदिराजवळ पूर्वजांचे फोटो लावणे अशुभ मानले जाते. या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे हा देवांचा अपमान मानला जातो. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ तुमच्या पूर्वजांचा फोटो लावला असेल तर तो काढून टाका. पूर्वजांची चित्रे ही दक्षिण दिशेला लावावीत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपण धार्मिक ग्रंथ जे आहेत त्यांचं वाचन करत असतो, आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो किंवा मग आपल्या घरामध्येच सुद्धा ठेवत असतो. आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे आपलं जरी एखादं धार्मिक पुस्तक जास्त वेळा वाचनामध्ये आलं तर त्याची पानं खराब होतात किंवा मग कधीतरी ते फाटतं. तर अशी फाटलेली जर कुठले धर्मग्रंथ असतील किंवा ग्रंथ असतील तर ते लवकरात लवकर बदला. अशी फाटलेली पुस्तकं किंवा ग्रंथ घरामध्ये ठेवू नयेत किंवा मग तुम्ही त्यांना व्यवस्थितरित्या चिपकवून वगैरे वाचू शकतात, परंतु जे पानं निघालेली, फाटलेली किंवा अगदीच जुनी झालेली आणि ज्यांच्यावरती खराब, आता देवपूजा करताना आपण देवपूजा झाल्यानंतर वाचन करतो, थोडेसे तेलकट डाग वगैरे पडणं तर साहजिक आहे, परंतु काही असे ग्रंथ असतात की ते फार जुने होतात आणि ते फाटले जातात. तर असे फाटलेले ग्रंथ घरामध्ये ठेवू नये, तर हे ग्रंथ बदलून आपण नवीन ग्रंथ घेऊ शकतात. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, देवपूजा करताना आपण फुलांचा जास्तीत जास्त वापर करतो, परंतु हे फुलं जी आहेत ती रोज देवघरातून बाहेर काढली गेली पाहिजे आणि नवीन फुलं ठेवली गेली पाहिजे.
एक वेळ तुम्हाला जर देवांना फुलं अर्पण करणं शक्य नसेल तरीही चालेल, परंतु शिळी फुलं जी असतात किंवा सुकलेली फुलं जी असतात ती आपण देवांसमोर कधीही ठेवायची नसतात किंवा मग देवघरामध्ये आपल्याला ठेवायची नसतात. आपली देवपूजा जेव्हा कराल तेव्हा तिथून ती फुलं उचललेली एकतर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर कुठेतरी अशी जागा करा की तिथे तुम्ही हे फुलं ठेवू शकता आणि नंतर एकत्रित हे निर्माल्यामध्ये देऊ शकता किंवा भूमी विसर्जित करू शकता. परंतु घरामध्ये कधीही सुकलेली फुलं ठेवू नये. देवांना जास्तीत जास्त एक दिवस जो असतो, सकाळी पूजा झाली दिवसभर ठेवा, रात्रभर ठेवा, दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेच्या वेळेला आपल्याला ती फुलं काढायचीच आहे. किंवा मग बाजारातून आणलेली फुलं जर सुकलेली असतील तर अशीसुद्धा फुलं आपण देवांना अर्पण करू शकत नाही. किंवा मग तुळशीपत्र असतील तर या गोष्टी ज्या आहेत त्या देवांना अर्पण केलेल्या असतील आणि त्या जास्त सुकून द्यायच्या नाही, तर दुसऱ्या दिवशी त्या गोष्टी ज्या आहेत त्या लवकरात लवकर आपल्या घराच्या बाहेर काढायचा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, अनेक लोक घरामधील मंदिरामध्ये विविध प्रकारचे शंख ठेवत असतात. वास्तुशास्त्रानुसार मंदिरामध्ये एकापेक्षा जास्त शंख ठेवल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा मिळवायची असेल तर घराच्या मंदिरामध्ये एकच शंख ठेवायला हवा. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट आहे, घराच्या मंदिरामध्ये भगवान शिवशंकरांच्या स्वरूपामध्ये आपण शिवपिंड जी असते तिची पूजा करत असतो. भगवान शिवशंकरांचा फोटो कधीही मंदिरामध्ये पूजनास ठेवू नये. घराच्या मंदिरात शनिदेवाची मूर्ती कधीही ठेवू नये. असं म्हटलं जातं की यामुळे शनिदेवांची वाईट नजर घरातील सदस्यांवर पडते. घराच्या मंदिरात कोणत्याही देवांचे उग्र रूप किंवा मूर्ती ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात संकटांची परिस्थिती निर्माण होते. आणि त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये काही भंगलेल्या मूर्ती असतील तर त्यासुद्धा आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. कधीकधी मूर्ती जुन्या झाल्यानंतर थोड्याशा फुटतात किंवा मग काहीतरी क्रॅक वगैरे जातात, तर अशा मूर्तीसुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे ज्या मूर्ती असतात, बाळकृष्ण असेल, गणपती बाप्पा असेल, माता लक्ष्मी, अन्नपूर्णा माता किंवा मग बाकीच्या पण मूर्ती असतात, तर ह्या मूर्तींना होल वगैरे पडलेले नसावे. अशा जर मूर्ती तुमच्या घरामध्ये असतील तर त्या लवकरात लवकर आपण बदलून घ्यायला हव्यात. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे की तुटलेली मूर्ती हे तर सांगितलं, त्याच्यानंतर खराब झालेले चित्र जे आहेत ते सुद्धा कधीही घरामध्ये ठेवू नये. घरामध्ये याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्याचबरोबर घरामध्ये शिवलिंग जे ठेवतो त्याचा आकार हा अंगठ्याच्या आकारापेक्षा कधीही मोठा नसावा. घराच्या मंदिरामध्ये छोटे शिवलिंग ठेवणं शुभ मानलं जातं.
त्याचबरोबर घराच्या मंदिराच्या आजूबाजूला रद्दी किंवा मग जड वस्तू कधीही ठेवू नयेत. गृहमंदिरात फक्त देवाच्या मूर्ती आणि चित्रे योग्य स्थितीत ठेवावी. मंदिरामध्ये पूजेदरम्यान अर्पण केलेले साहित्य जसे फुले, मिठाई, अगरबत्ती, राख गोळा करू नये. तर हे असे काही नियम आहेत की जे आपल्याला आपल्या देवघराबद्दल पाळायचेच आहे. देवघराजवळ या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या नाहीत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.